आज आपण बनवणार आहोत चकली, झटपट होणारी चकली. तर त्यासाठी इथं मी एक वाटी भरून भाजकी डाळ आणि एक वाटी भरून पोहे घेतलेले आहेत. पंढरपुरी डाळ असती ती घेतलेली आहे. आता ते आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. दोन्ही प्रमाण आपण एक एक वाटी घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही वाटी वापरून हे प्रमाण घेऊ शकता. छान मिक्सरमधनं पाणी न घालता आपण हे बारीक करून घेतलेलं आहे बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला मसाले ॲड करायचे. एक चमचा मी इथं लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे आणि तो थोडासा हातावर चोळून घालायचा आहे, त्याने छान टेस्ट येते चकलीला. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात मी घालणार आहे 2 ते 3 चमचे तेल. आपण हे नॉर्मल टेम्परेचरचंच तेल आहे, मी गरम वगैरे केलेले तेल नाही आहे. तर हे तेल घातल्यानंतर आपल्याला छान हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर हातावर अशी मूठ तयार झाली पाहिजे दाबलं तर पिठाची, अशा पद्धतीने बघा. मग आपल्याला ह्यात पाणी घालून छान ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाणी देखील मी गरम वगैरे केलेलं नाही आहे, नॉर्मलच पाणी आहे. तर याचा आपण आता छान मस्तपैकी घट्टसर गोळा जो आहे तो मळून घेणार आहोत. तिखट तुमच्या गरजेनुसार तुम्ही इथं कमी जास्त प्रमाणात करू शकता. तर इथं गोळा मळून झाल्यानंतर एक 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. मग इथं चकलीचा साचा घेतला आहे, त्याला आपण आतमधनं छान असं तेल चोळून घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि एकदा आपण चकली करण्याच्या आधी छान मळून घ्यायचं आहे. आवश्यक वाटत असेल तर थोडंसं पाणी लावून ह्याला छान मळून घेऊया, जेणेकरून चकली तुटणार नाही. बघा छान असा गोळा आपण याच्यामध्ये आता भरून घेऊया आणि हे पीठ जे आहे ते आपल्याला दाबून भरायचं आहे, जेणेकरून आपली चकली जी आहे ती करताना तुटणार नाही. तर बघा अशी चकली आता आपण पाडून घेऊया. पीठ दाबून भरलं की चकली अजिबात तुटत नाही. बघा अशा पद्धतीने आपण सगळ्या चकल्या आता इथं करून घेऊया. खूप छान टेस्टी कुरकुरीत अशी ही चकली तयार होते. इथं हाय फ्लेमवर आधी आपण चकली सोडून घ्यायची आहे तेलामध्ये आणि मग चकली सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि यावरती जे बुडबुडे येतात ते थांबस तोपर्यंत चकली आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. बघा छान इथं चकली तळून झालेली आहे, कलर देखील छान आलेला आहे चकलीला. आता आपण ही चकली काढून घेऊया. अशाच पद्धतीने बाकीच्या देखील चकल्या तळून घेऊया. बघा मस्त कुरकुरीत अगदी झटपट आपली ही चकली तयार झालेली आहे. तुम्ही चहासोबत नक्की एकदा ट्राय करून बघा. धन्यवाद.